ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो आज आहे बैलपोळा तर मी तुम्हाला नंदीची कथा सांगणार आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका शंभू महादेवांसाठी देवी देवता राक्षस मनुष्य पक्षी प्राणी सारे अगदी सारखेच श्रद्धापूर्वक शरण आलेल्या प्रत्येकाला कृपा प्रसाद देऊन त्यांची मनोकामना पूर्ण करणारे देवादिदेव देव अशी त्यांची ओळख आहे त्यांच्या भोळेपणाच्या अनेक कथा आपल्याला पुराणामध्ये ऐकायला देखील मिळतात त्यापैकीच एक कथा यमदेवाशी संबंधित आहे शिवशंकराला कोणत्याही वाहनाशिवाय भ्रमण करताना पाहून यमदेवाच्या मनात एक इच्छा निर्माण झाली त्या इच्छापूर्तीसाठी यमदेवाने शिवशंकराला प्रसन्न करून घेतले व आपली इच्छा त्यांच्या समोर प्रकट केली त्यापुढे नेमकं काय घडलं याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगते तसेच बैल पोळा का साजरा केला जातो याची देखील अत्यंत महत्वपूर्ण सर्व ठिकाणी भ्रमण करत असताना यमदेवानी त्यांना पाहिले आणि आपण शिवशंकरांचे वाहन व्हावे अशी इच्छा त्यांच्या मनात निर्माण झाली परंतु ही इच्छा पूर्ण होणे इतके सोपे नव्हते मग त्यांनी शिवशंकर प्रसन्न घोर तपस्या केली यमदेवाच्या या शंकर त्यांना झाले आणि त्यांनी नंदी रूपात यमदेवाला आपले वाहन म्हणून स्वीकारले नंदीलाच वाहन म्हणून निवडण्यामागचे कारण म्हणजे प्राण्यांमध्ये तो फारच भोळा प्राणी मानला जातो त्यांच्या मनात कोणतेही कपट नसते असे म्हणतात अशा प्रकारे नंदी शिवशंकरा वाहन बनला इतकेच नाही तर पुढे शिवशंकराने त्याला आपल्या प्रधान सेनापती म्हणूनही नियुक्त केले असे म्हटले जाते की शंभू महादेवाची संपूर्ण सेना नंदीच्या म्हणण्यानुसारच चालते प्राण कथेनुसार प्राचीन काळी शिला नावाचे एक ऋषी होऊन गेले ते दिवस रात्र अगदी मनोभावे ईश्वर भक्ती करत असत त्यांच्या या सततच्या ईश्वर भक्तीमध्ये लीन राहण्यामुळे कुटुंबातील लोकांना त्यांच्या वंशवृद्धीविषयी चिंता वाटू लागली यी साथी रुशी, चर्चा करने साथी तेनी तस्रम अशी ही समस्या सोडवण्यासाठी घरातील मंडळी ऋषी शिलाग यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेली त्यांनी पुन्हा गृहस्था श्रम स्वीकारावा अशी विनंतीही केली परंतु ऋषी शिलाद यांनी या गोष्टीला नकार दिला परंतु जन्म मृत्यूच्या पलीकडे व्हावी करून देण्यात आहोत असे त्यांनी ऋषी शिलाद यांना सांगितले इंद्रदेवाकडून आपली मनोकामना पूर्ण न झाल्याने शिलाद ऋषीने भगवान शंकरांची आराधना सुरू केली त्यांच्या कठोर तपश्चरेमुळे शिवशंकर इतके प्रसन्न झाले की स्वतः शिलाद ऋषीच्या पुत्ररूपाने जन्म घेण्यासाठी त्यांनी आपली तयारी दर्शवली एका कथेनुसार एके दिवशी शिलाद ऋषी आपल्या शेतात नांगरणी करत असतात त्यांना जमिनीवर एक लहान बालक दृष्टीस पडले त्या ते बालकाला त्यांनी आपल्या घरी आणले व त्याचे नाव नंदी असे ठेवले तसेच एकदा शिवशंकर आणि वरुण आणि मित्र नावाच्या दोन ऋषी मुलींना नंदीकडे पाठवले त्या दोन ऋषींनी नंदी अल्पायुषी असल्याची माहिती नंदीला दिली हे एक तास नंदीने मृत्यूच्या भयाने अरण्यात जाऊन महादेवाची पूजा अर्चा करण्यास सुरुवात केली त्याच्या भक्तीने शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी नंदीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्त करत अजरामर होण्याचे वरदान देखील दिले तसेच त्यांना गणाधिपती म्हणून नियुक्तही केले एका कथेनुसार देव आणि दानव यांच्यात समुद्र मंथन सुरू होते त्यावेळी त्यातून निघालेले विष शिवशंकांनी प्राशन केले परंतु ते प्राशन करताना विषाचे काही थेंब थेंबाचे थेंब नंदीने आपल्या जिभेने नंदी या कृत्याने शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी नंदीला आपल्या भक्तामध्ये सर्वात श्रेष्ठ भक्ताची उपाधी दिली पुढे ते असेही म्हणाले की त्यांच्या ज्या ज्या शक्ती आहे त्या सर्व नंदीच्या देखील आहेत अशा प्रकारे नंदी हे सांबा सदा शिवचे अतिशय प्रिय बनले तसे शंभू महादेवाने नंदीला असा आशीर्वाद दिला की त्यांच्या पूजे आधी नंदीची पूजा केली जाईल याच कारणास्तव प्रत्येक शिवमंदिरामध्ये नंदीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते असे म्हटले जाते की जर तुम्हाला भगवान शंकरांकडे काही मागणी मागायची असल्यास अतिशय निष्ठेने आणि श्रद्धेने ते नंदीच्या कानात सांगावे असे केल्यास नंदी तुमच्या मनातील इच्छा शिवशंकरांपर्यंत नक्की पोहोचवतात आणि नंदीकडून पोहोचवलेल्या इच्छा भोलेनाथ हे नक्कीच पूर्ण करतात बैलपोळा हा सण का साजरा करतात त्यामागची देखील एक दंतकथा आहे कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती सारी पाठ खेळत होते सारी पाटाचा हा डाव माता पार्वतीने जिंकला मात्र हा डाव कोणी जिंकला यावरून भगवान शंकर आणि माता पार्वतीचे भांडण झाले हा वाद सोडवण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीची मदत घ्यायचे ठरवले शेजारी नंदी उभा होता नंदी त्या क्षणाचा साक्षीदार होता तेव्हा पार्वती मातेने नंदीला विचारले की डाव कोणी जिंकला त्यावेळी भगवान शंकरांचा परम भक्त नंदीने शंकराची बाजू घेतली म्हणून नंदीचे उत्तर ऐकून माता पार्वतीला राग आला आणि तिने नंदीला शाप दिला कलियुगात तुला आयुष्यभर कष्ट करावे लागतील असा शाप पार्वतीने नंदीला दिला नंदीला त्याची चूक समजली त्याने माता पार्वतीची माफी मागितली तेव्हा दया येऊन पार्वती मातेने नंदीला सांगितले की तुला कलयुगात जरी आयुष्यभर कष्ट करावे लागले तरी वर्षातून एक दिवस असा असेल जेव्हा माणसं तुझी देवाप्रमाणे पूजा करतील तुला कष्टाचे काम करायला देणार नाहीत तेव्हापासून बैलाची पूजा करणारा बैलपोळा हा सण साजरा होऊ लागला बैलपोळ्याची कथा काल्पनिक असली तरी हा सण साजरा करण्यामागची भावना मात्र नक्कीच कृतज्ञतेची आहे निसर्गातील प्रत्येक वृक्ष वेली प्राणी डोंगर नदीची पूजा करून त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा भारतात आहे ही।, ही परंपराच माणसाची निसर्गाशी असलेली नाळ कायम जोडून देखील ठेवते तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर त्यांना लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद